या खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त या निमगाव नगरीत आलेल्या माझ्या सर्व गाडा मालक बांधव भगिनींचं मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. आज आपण सगळ्यांनी, मी खरोखरच पुण्यवान समजतो की मला इथं निमंत्रित केलं आणि या खंडोबा देवाच्या मानाच्या घाटात मला येण्याचं भाग्य लाभलं.
आवाज वाढवा पडेल आवाज.
खरोखर ह्या खेड तालुका बैलगाडी मालक चालक संघटनेचं ह्या बैलगाडी क्षेत्रावर फार मोठं असं ऋण आहे, कारण की आज हा गाडा सुरू झाला आहे त्याचं मूळ सिंहाचा वाटा ह्या खेड तालुका चालक मालक बैलगाडी संघटनेनं उचलला. म्हणजे 2011-12 ज्यावेळी बंदी आली त्यावेळी आमच्याकडं सुप्रीम कोर्टात लढण्यासाठी कोणताही सोर्स नव्हता किंवा आपल्याकडे कायदेशीर बाजू नव्हती, पण त्यावेळेस ही खेड तालुका चालक मालक संघटना रजिस्टर असल्यामुळं आपण त्यांच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टातलं पिटिशन दाखल करू शकलो. जर ती संघटना रजिस्टर नसती तर मला वाटते आज बी हा घाट सुरू झाला नसता, आज तुम्हा आम्हाला सर्वांना हा आनंद मिळाला नसता. आणि त्याचबरोबर सुदैवानं आपल्या पुणे जिल्ह्यातले वरिष्ठ बैलगाडा मालक, त्याचबरोबर राज्यकर्ते आणि प्रामुख्याने आमचे वडील बंधू पैलवान महेशदादा लांडगे यांची साथ तितक्याच मोलाची लाभली, कारण की ज्यावेळेस आपल्या बैलाचा उल्लेख सांड असा केला गेला आणि तो हिंसक प्राण्यांच्या यादीत टाकला, त्यावेळेस महेशदादा आम्हाला सर्वांना केंद्रीय पशुसंवर्धन मंत्री प्रकाश जावडेकर साहेबांच्याकडे घेऊन गेले आणि तिथं अमित शाह साहेबांना सांगून तो उल्लेख कसा काढायचा, तो सांड जो हिंसक याण्याच्या प्राधित आहे तो यादीतून वगळून पुन्हा आपले देशी गोवंशाच्या यादीत कसा येईल याच्याकडे प्रामुख्याने लक्ष देण्यात आलं. मी खरंच आज तुम्हाला सगळ्यांना आणि शुभेच्छा देतो, कारण की हा खेळ आज तुमच्यामुळे टिकलाय. आज आम्ही घाटावर किंवा उत्तर महाराष्ट्रात जो खेळ चाललाय तो फक्त आणि फक्त खेड तालुका चालक मालक संघटनेमुळे चाललाय. एक महिन्यापूर्वी आमचे सुरेश शेठ, समाधान शेठ, यात्रा कमिटी भाऊसाहेब राऊत, पवन सुर्वे, बाबूराव काळे, रामभाऊ राऊत, विलास शिंदे, गणेश जगताप ही सगळी मंडळी एक महिन्यापूर्वी माझ्याकडे आली होती. आणि एक महिन्यापूर्वी आल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं, पैलवान तुम्ही आवर्जून आमच्या घाटात या, आमचा खेळ कशा पद्धतीचा आहे तो बघा, आणि आम्ही तुम्हाला आत्ता ग्वाही देतो की आमचा घाटातला खेळ ह्या घाटात आम्ही पारदर्शक आणि स्वच्छ 100% करून दाखवू. म्हणजे मला यातील जास्त काही माहिती नाही, पण तुमचे जे गाड्याचे टोकन आहेत ते प्रत्येक गाडी टोकन वाईज कसे पळवले जातील, कोणावर अन्याय होणार नाही, प्रत्येक गाडा झुपायला टायमिंग कसं लागलं जाईल, ह्या गोष्टीचं तंतोतंत पालन करून असा त्यांनी मला शब्द दिला होता. आणि आज मला खरोखरच आनंद होतोय की या सगळ्या मंडळींनी बोले तैसे चाले त्याची वृंदावी पावले आपण म्हणतो, जो शब्द दिला होता तो शब्द या खंडोबाच्या चरणी त्यांनी नतमस्तक होऊन दिला होता आणि तो आज पूर्ण करून दाखवला, याचा मला सार्थ अभिमान आहे. आज ज्यावेळेस पिटिशन दाखल केले पेटा संघटनेनं आपल्या विरोधात, आजही पिटिशन चालू आहे त्यांचं, आजही ते आपल्या विरोधात सबळ पुरावे गोळा करतायत. माझा तुम्हाला सगळ्यांना हात जोडून एकच नम्र विनंती आहे की कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका, कोणत्याही प्रकारचं स्टेरॉइड आपल्या बैलाला वापरू नका, आपल्या जनावराचा हिंसक छेड होऊन देऊ नका, कारण की हे पारंपरिक संस्कृतीचा खेळ टिकवायचा, जोपासायचा आणि कालपर्यंत जो ह्या सगळ्या धोतरवाल्या, लेंगेवाल्या, टोपीवाल्या लोकांनी जपला, जोपासला, आपल्यापर्यंत पोहोचवला, इथून पुढं आपल्या पिढीला तो कसा आजारावर ठेवायचा याची जबाबदारी तुम्हा सगळ्या युवकांवर आहे. मी पुन्हा एकदा सगळ्या बैलगाडी मालकांचं, आपल्या खेड तालुक्याचं, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं, माझ्या पैलवान ग्रुप महाराष्ट्राच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हाला सर्वांना फायनलसाठी लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पैलवान, धन्यवाद.